और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सततच्या मुसळधार पावसामुळे उल्हासनगर परिसरातून वाहणाऱ्या वालधुनी नदीचा जलस्तर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून नदी सध्या उफाणावर आहे. या धोकादायक स्थितीतही काही नाबालिक मुलं आणि मुली आपल्या जीवाशी खेळत नदीत उड्या मारताना आणि स्टंट करताना दिसून आलेत. ही घटना कॅम्प पाच मधील प्राचीन शिवमंदिर जवळील पुलाजवळ आहे. काही नागरिकांनी ही धोकादायक स्टंटबाजी मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली असून सदर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की काही मुलं नदीच्या प्रवाहाची पर्वा न करता उड्या मारत आहेत. मुसळधार पावसामुळे नदीचा प्रवाह प्रचंड वेगाने वाहत असून अशा अवस्थेत अशा प्रकारची स्टंटबाजी कधीही मोठ्या दुर्घटनेला आमंत्रण देऊ शकते. स्थानिक नागरिकांनी या प्रकारावर तीव्र चिंता व्यक्त केली असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की या पुलावर सुरक्षा रक्षक अथवा पोलीस बंदोबस्त लावणं गरजेचं आहे, जेणेकरून मुलांना अशा धोकादायक कृतीपासून रोखता येईल आणि एखाद्या निरपराध जीवाची हानी होणार नाही. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.